एटीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
हदगाव तालुक्यातील तामसा येथे आज नवरात्र निमित्त सप्तशृंगी दुर्गा मातेच्या दरबारात सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात लहान मुला मुलींनी वेगवेगळ्या गाण्यावर आपले नृत्यकला सादर केली. हा सांस्कृतिक कार्यक्रम सतरा वर्षापासून सप्तशृंगी दुर्गा मातेच्या दरबारात नवरात्रीमध्ये होतो. त्याप्रमाणे याही वर्षी हा सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाचे नियोजन पिंटू भाऊ शिंदे, सुरेश देशमुख, संतोष ठमके, राजीव लामतुरे, साहेबराव देशमुख व इतरही बऱ्याच मंडळीने सहकार्य केले. यामध्ये जास्तीत जास्त महिलांचे सुद्धा सहकार्य लाभले आहे. या सप्तशृंगी दुर्गा मातेच्या मंडळाच्या महिला अध्यक्षा, उपाध्यक्ष व सर्व महिला सदस्य हे पूर्ण श्रद्धेने सतरा वर्षापासून दुर्गा मातेची स्थापना करतात. त्यांचे दरवर्षी कसे नियोजन असते ते पिंटू भाऊ शिंदे यांच्याकडून ऐकूया. तामसा येथून आमचे प्रतिनिधी तानाजी नरखेडे, आदिवासी न्यूज वार्ता, हदगाव, हिम्मतनगर.
हे बाबा, घाबरायचं नाही हा. अरे मेलेली माणसं कधी उठत्यात होय? याला कुठला? अरे हे
बाजारी जाता घोर वाटे जीवाला, कुठून अचानक येतो आडवा वाटेला. बाजारी जाता घोर वाटे जीवाला, कुठून अचानक येतो आडवा वाटेला. तुझा कृष्ण कन्हैया माझी.
हे बाबा, घाबरायचं नाही हा. अरे मेलेली माणसं कधी उठत्यात होय? याला कुठला? अरे हे विचार डोसक्यातलं काढ आणि धीर धर बाबा, धीर धर.